आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने सुरू केलेल्या कॉमन मॅन चॅनलवर सर्व देशातील लोकांचं स्वागत. खरं म्हटलं तर राजकारणावर मी बोलणार नव्हतो, परंतु आज टी व्हीवर अनेक चॅनलवर फडणवीस साहेबांची मुलाखत बघितली, भाजपच्या सर्वांची मुलाखत बघितली आणि मला प्रेरणा मिळाली की निश्चितपणे आपण काहीतरी बोलावं. एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुंबईवरनं मुंबईत येऊन ज्यांनी घोषणा केली यांना मातीत मिळवा, त्या महासत्तेच्या महामूर्खाची काय स्थिती झाली बघा. अख्ख्या महासत्तेला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा सुपुत्र, एकमेव हिंदू हृदय सम्राटांचं रक्त असलेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी अख्ख्या महासत्तेची वाट लावून तेद्रा तिपट करून टाकली. काय झालं आणि काय नाही, करायला गेले एक आणि झालं काय. आजची मुलाखत आपण सर्व बघा काय झालंय. वाट लागली सगळी आणि सगळी वाट या मुंबईतील घोषणेमुळे झाली. दुसरी घोषणा सुरू केली, काँग्रेस मुक्त देश. वाटोळं झालं. शरद पवार साहेब साथीला उद्धवांच्या होत्या आणि अख्खा देशातले रती रती महारथी आयुष्यात कधी एकत्र होणार नव्हते असे एकत्र झाले आणि आज लढले. आता पंचायत तुम्ही तुम्ही जबाबदारी कसली घेता? अहो तुम्हीच कबूल करता की मोदींनी चारसो पारची घोषणा करून फार मोठी चूक केली. म्हणजे मोदीही चुकले, तुम्ही कबूल करा. आणि तुम्ही तर या भाजपचीच नव्हे तर या महाराष्ट्राची वाट लावली. आता कसले तुम्ही मुक्त होणार आणि तुम्ही परत काम कार्य करणार पक्षात. अहो वाट लावून झाले, आता किती वाट लावणार? एक व्यक्ती, एकच ताकद, एकच आवाज, उद्धव बाळासाहेब ठाकरे. आता फडणवीस घरी बस आणि आपल्या धर्मपत्नीबरोबर डान्स करत बस, म्हणजे तिला कुठेही जायची जरुरी पडणार नाही. कोणीही आता काही करू शकणार नाही. भाजपच्या निष्ठावंतांना सांगतो, सुधरा आता आणि मैदानात या, तरच कुठेतरी थोडेफार तुमचा पक्ष सुधारू शकेल. नाहीतर पहिल्या जागेवर जाऊन आता बसलाच आहे आणि बसणार आहात, उठणार उठणे शक्य नाही. एवढं निश्चितपणे मी तुम्हाला एक कार्यकर्ता म्हणून इशारा देतो. जे काय आणलेले आहेत तुम्ही बांडगुळं, भ्रष्टाचारी, बलात्कारी, हे तुमच्याच उरावर बसणार आहेत, एवढं लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.